पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कुर्डुवाडी कुर्डू येथील मुरुम उपसा प्रकरणातील वेगवेगळे व्हिडिओ समोर येत आहेत. IPS अधिकारी आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यातील बाचाबाचीचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. त्यानंतर अजितदादांना फोन करणारा कार्यकर्ता नशा करतानाचाही व्हिडिओ व्हायरल करण्यात आला. त्या पाठोपाठ आता ग्रामस्थ महसूल अधिकाऱ्यांच्या अंगावर मारण्यासाठी धावतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. हे प्रकरण आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. प्रशिक्षणार्थी IPS अधिकारी अंजना कृष्णा VS या कुर्डू येथे कारवाईसाठी गेल्यानंतर ग्रामस्थ आणि त्यांच्यात बाचाबाची झाल्यानंतर बाबाराजे जगताप यांनी केलेल्या फोनवरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांना कारवाई न करण्यासाठी आदेश दिले होते. या संवादाची गेल्या 8 दिवसांपासून राज्यात चर्चा सुरू असताना ज्या कार्यकर्त्यांनी अजित पवार यांना फोन लावला होता त्या जगताप याचा नशा करतानाचा एक व्हिडिओ अंजली दमानिया यांच्यासह अनेकांनी व्हायरल केला. आता पुन्हा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. प्रशिक्षणार्थी IPS Anjana Krishna VS ह्या पोलीस व महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत कारवाई करण्यासाठी गेल्या होत्या. त्यावेळी त्यांना ग्रामस्थांनी रोखून धरून त्यांच्यावर अंगावर मारण्यासाठी धावत असल्याचे या व्हिडिओमध्ये दिसतंय. या व्हिडिओमध्ये महसूल कर्मचाऱ्यांच्या अंगावर एक स्टिक घेऊन मारण्यासाठी धावतानाही काही ग्रामस्थ दिसतात. यावेळी कुर्डुवाडी पोलीस ठाण्यातील काही पोलीस व स्थानिक ग्रामस्थांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करीत असल्याचंही दिसत आहेत. यावेळी शिवीगाळ झाल्याचंही समोर आलंय. या व्हिडिओतील बाबाराजे जगताप, अण्णासाहेब ढाणे, संतोष कापरे, नितीन माळी यांच्यासह सुमारे 20 व्यक्तींवर सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. गावातील मुरुम उत्खनन करण्यासाठी संबंधितांनी तहसीलदार यांची परवानगी घेणं गरजेचं होतं. तेथे झालेले मुरुम उत्खननाचं काम बेकायदेशीरच असून त्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार तेथे झालेले मुरुम उत्खननाचे काम बेकायदेशीरच असल्याचं स्पष्ट केलंय. गावातील मुरुम उत्खनन करण्यासाठी संबंधितांनी तहसीलदार यांची परवानगी घेणं गरजेचं होतं. तेथे झालेले मुरुम उत्खननाचं काम बेकायदेशीरच असून त्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार तेथे झालेले मुरुम उत्खननाचं काम बेकायदेशीरच असल्याचं स्पष्ट झालं आहे.